तुमच्या पिकाच्या प्रत्येक टप्प्यात साथ देणारे विश्वासू तंत्रज्ञान. उगवणीचा, वाढीचा, फुलधारणा आणि फळधारणा या चारी अवस्थेसाठी योग्य बायोस्टिम्युलँट आणि पोषण उत्पादने उपलब्ध आहेत. रेसा नाईन्टी एट प्लस उगवण अवस्थेत ह्युमिक आणि फुल्विक ॲसिडचे गुणधर्म एकत्रित असलेले हे उत्पादन जमिनीचा पोत सुधारून पिकास अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढवते. रेसा की प्लस वाढ खुंटलेल्या पिकाला त्वरित चालना देते आणि पाने सशक्त बनवून हरितद्रव्य निर्मिती वाढवते. यामुळे पानांचा रंग, लांबी व जाडी सुधारते. रेसा ओजस हे उत्पादन फुलधारणा अवस्थेसाठी अत्यंत उपयुक्त असून वनस्पतींच्या पेशीय विभाजन वाढवते आणि मादी कळींची संख्या वाढवून अधिक उत्पादन मिळवून देते. रेसा पोटॅके हे उत्पादन फळपक्वतेच्या वेळी लागणाऱ्या पोटॅशची गरज पूर्ण करून फुलगळती व फळगळती थांबवते आणि याच्या वापराने फळांचा आकार, रंग तसेच चकाकी यात सुधारणा होते. Resa Agrotechचे हे संपूर्ण तंत्रज्ञान वापरा आणि यंदाच्या हंगामात विक्रमी नफा कमवा. अधिक माहितीसाठी आणि खरेदीसाठी आजच आमच्याशी संपर्क साधा आणि आमच्या पेजला फॉलो करा.